काऊन रे, का झाला?
काय नाही.
कल्याणी काय बोलली का?
बोलतेच कोटी होते. 2 दिवस झाला, साधा 20 मिनिटं नाही बोलली.
कामात असेल रे ती, वेळ नसेल मिळाला.
ए आई, वेळ मिळत नसते, वेळ काढावी लागते. न वेळच नाही दिली तर प्रेम तरी का टिकणार आहे? अहो, हे का करून राहिलीस तू?
ते का म्हणता तुम्ही, क्वांटिटी? हो, क्वांटिटी वाढवत आम्ही दुधाची.
पण क्वांटिटीच्या नादात क्वालिटी खराब होत आहे ना, त्याच्या का?
तेच तर, प्रेमात वेळ देताना क्वांटिटी नाही तर क्वालिटी बघितली जाते. गरजेचं नाही की प्रेमात दिवसभर बोललाच पाहिजे, पण जितका वेळ ते तुझ्याशी बोलत आहे, महत्वाचं आहे की ते फक्त
की माझ्याशीच बोलत आहे.
हरवून गेलं रान तुझ्यात ग साजणी.